आज माझ्या मुलांची प्रचंड इच्छा झाली की आज काहीतरी चायनीज पदार्थ खायचा. मग आता ते बाहेरचे सॉस वगैरे मी तर मुलांना काही देत नाही, म्हणून मी काय केलं, घरात जे भाज्या होत्या आणि घरात जे साहित्य अवेलेबल होतं त्याच याने मी छानपैकी असा स्ट्रीट स्टाईल शेजवान राईस तयार केलेला आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की मी याच्यामध्ये सॉस वगैरे काहीच वापरलेले नाही आहेत. काय केलं, इथं पाणी तापायला मी ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये मीठ घातलं, थोडंसं तेल घातलं आणि तांदूळ जो आहे तो मी आधीच धुवून पाणी गाळून ठेवलेला होता. आता हा लांब तांदूळ घेतलेला आहे, बासमती राईस घ्या किंवा पुलाव राईस घ्या, तुम्हाला जसा जमेल तसा साधा तांदूळ घेतला तरी चालतो. आता हे छान फुल गॅसवर आपल्याला हा भात जो आहे तो उकळून घ्यायचा आहे. हा भात जास्त शिजवायचा नाही आहे, ऐंशी टक्के फक्त आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी शेवयांप्रमाणे हा भात झालेला आहे. हा भात शिजल्यानंतर दाणा असं मी चेक करून बघितला, मस्तपैकी हा अर्धवट शिजलेला आहे, तो चाळून काढून घेतलेला आहे बाजूला आणि एका मोठ्या भांड्यामध्ये तो थंड करायला ठेवला. आता भाज्यांमध्ये गाजर, वाटाणा, कांद्याची पात, कांदा आणि हिरवी मिरची असं साहित्य घेतलेलं आहे आणि थोडीशी हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलेला आहे, त्याचा ठेचा करून घेतलेला आहे. आता घरामध्ये ज्या भाज्या होत्या, कोबी, वाटाणा, गाजर सगळं मी याच्यामध्ये घातलं. तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घाला. त्या छान परतून घेतल्या. भात अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे. एक टिप सांगते, भात गरम असेल त्यावेळेस त्याच्यामध्ये घालू नका आणि ही सगळी प्रोसेस तुम्हाला मोठ्या गॅसवर करायची आहे. गॅस मंद अजिबात करायचा नाही आहे. फुल गॅस करूनच आपल्याला सगळा हा भात परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये मी शेजवान फ्राईड राईस मसाला घातला, सॉस कुठलेच घातलेले नाही, तरी अगदी भन्नाट चव आलेली होती. तुम्ही बघू शकता भाताला रंग किती सुरेख आलेला आहे आणि त्यातल्या त्यात सगळ्या भाज्या मुलांच्या पोटात जातात. चायनीज म्हणून आपण काय करायचं, देसी चायनीज, उगाचच त्या मसाल्याला नाव नाही दिलेलं फ्राईड राईसचं देसी चायनीज. घरात असतील ते मसाले टाका, भात करून बघा. व्हिडिओ कुठून बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा.